सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आहे चार तारीख आहे आजची आणि आज आपण जर बघत आहोत तर आले पिकामध्ये जे आहे तर म्हणजे वेगळे चेंजेस आपल्याला पाहायला भेटतात. शेतकरी मित्रांनो, आपण जर प्लॉटवरती दुपारच्या वेळेस जात असाल तर आपल्याला एक निदर्शनासमध्ये येतं की आपण जर आपल्या आले पिका पिकावर फिरत असू प्लॉटवरती तर आपल्याला जे पानं आहे तर हे पानं असे रोल झालेले दिसतात. रोल झालेले म्हणजे बघा तुम्ही अशा घडी मारलेली पानांना ऑटोमॅटिक. ती घडी मारण्याचं कारण काय शेतकरी मित्रांनो की उष्णता अति म्हणजे सोलार रेडिएशन असतं. या सूर्यप्रकाशाच्या सूर्यप्रकाशाच्या अति सोलार रेडिएशन असल्यामुळं म्हणजे एकदम टेम्परेचर हे जास्त असतं. म्हणजे आजचं टेम्परेचर तेहतीस चौतीस मला असं वाटतं हवामान खात्याने जाहीर केलेलं आहे. तर तितकं टेम्परेचर आल्यामुळं काय होतं की पानामधून स्टोमाटा जो असतो, स्टोमाटा पानातला स्टोमाटा स्टोमाटामधून जे आहे तर पा वॉटर लिचिंग ही होत असते. म्हणजे पानाचं बाष्पी पा झाडाच्या पानातलं जे पाणी आहे त्याचं बाष्पीभवन हे सोलार रेडिएशनमुळे होत असतं. तर त्यामुळं झाड काय करतं की तो स्टोमाटा हा त्या झा पानाला क्लोज करतो. म्हणजे बघा आता हे पूर्ण प्लान पान हे क्लोज झालेलं आहे, मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पान हे बघा कसं टोटल क्लोज झालेलं आहे. म्हणजे यामुळं काय होतं की जे आहे तर ते बाष्प हे थांबायला चालू होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, यांना काय नुकसान होतं जास्त उष्णता असल्यामुळं की पानामध्ये जे सेल आहे तर ते सेल हे डॅमेज होत असतात. सेल डॅमेज झाल्यामुळं पानाची क्वालिटी ही खराब होते आणि त्यामुळे काय होतं की झाडावर म्हणजे पिका पिकावर परिणाम होतो. म्हणजे झाड हे स्ट्रेसमध्ये जातं की त्यामुळे काय होतं की आपल्या आले पिकामध्ये जे मुळं आहे तर मुळं डॅमेज होतात. मुळं डॅमेज झाल्यामुळं जे कमकुवत कंद आहे तर ते सडायला चालू होऊन जात असतात. म्हणजे थोडक्यात ही ऑक्टोबर हिटचे असे परिणाम हे जाणवत असतात. तर त्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो की आपण बऱ्याचशा गोष्टीचं नियोजन करावं लागेल की संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आले पिकामध्ये एक तर सकाळच्या वेळेस पाणी देणं हे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो की आपल्याला पोटॅश हे खत आहे, जर आपण बेसल डोस किंवा मिश्र खताचा आपण जेव्हा वापरतो तर शेवटच्या वेळेस एक आपल्याला सेपरेट म्युरेट ऑफ पोटॅश घेणं हे फार गरजेचं आहे. पोटॅशमुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा रोगापासून पोटॅश हे आपल्याला वाचवतं आणि ज पोटॅशमुळे जमिनीमध्ये सुद्धा थंडावा हा तयार बेडवरती थंडावा हा तयार होत असतो. आणि सेल डॅमेज झाल्यामुळं काय होतं की पानं हे करपायला चालू होऊन जातात. का पानं करपा जास्त करपायल्याच्या नंतर ते आले पीक चितळ वितळ आपल्याला दिसायला चालू होऊन जातं. आपण भरमसाठ बुरशीनाशकाचा त्याचा वापर करून देखील सुद्धा आपल्याला ह्याच्यापासून काही उपयोग होत नाही. आणि त्यामुळं काय होतं की पीक जेव्हा या सोलार रेडिएशनमुळे या टेम्परेचरमुळं पीक जे आहे तर ते स्वतःला म्हणजे असे हाय हे बांधतात की पीक हे स्वतः होऊन स्ट्रेसमध्ये जात असतं. स्ट्रेसमुळं स्ट्रेसमध्ये गेल्यामुळं की त्याची वाढ थांबते, हाईट थांबते. त्यानंतर आपण त्याच्यावरती बराचसा खर्च करून देखील आपल्याला ते काय त्याच्यावरती परिणाम हा मिळत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की आपण जर असं आपण आता बाजारपेठेमध्ये चांगले चांगले वॉटर सोल्युबल आहे तर ज्या प्लॉ प्लॉटवरती कंदकुजीचं प्रमाण एकदम शून्य टक्के आहे किंवा थोडेफार प्रमाणात आहे तर ते झिरो झिरो पन्नास या खताचा वापर दोन ते तीन किलोपर्यंत आपल्या आले पिकामध्ये संध्याकाळच्या वेळेस हे करू शकतात. किंवा ज्या पिकामध्ये जर समजा आपल्याला असं वाटतं की बा कंदकूज वाढेल तर ते शेतकरी जे आहे तर फवारणीमध्ये जे आहे तर झिरो झिरो पन्नास म्हणजे वॉटर सोल्युबल किंवा लिक्विडमधून पोटाश जो मिळतो त्याचासुद्धा वापर करू शकता स्प्रेमध्ये. स्प्रेमध्ये वापर करत असताना आपल्याला त्याचं प्रमाण हे योग्य घेणं फार गरजेचं आहे. वीस लिटर पाण्याला कमीत कमी आपल्याला ते एका लिटर पाण्याला तीन ग्रॅम या हिशोबानं आपल्याला झि झिरो झिरो पन्नास जे आहे तर आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. आणि स्प्रे घेत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड, बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापर वापरायचं नाही शेतकरी मित्रांनो. आणि स्प्रे हे आपल्याला कमीत कमी दोन वेळेस आपल्याला घेणं फार हा गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.